तुमच्यासाठी जर निर्भय बना सभा असेल तर माझे प्रश्न ऐकून घ्या. एक दोन प्रश्न फक्त साधे साधे दोन प्रश्न आहेत सर.
काय काय
साधा प्रश्न विचारायला आलो मी. एक निर्भय बनो सभा आहे तर तुम्ही ऐकून घेऊ शकता, मला समजतं इथं जनता आहे.
बोला,
मी प्रश्न विचारायला आलो संविधानिक हा डायरेक्ट विचारतो सर, कारण ते नाही म्हणतायत म्हणून.
फक्त डायरेक्ट प्रश्न विचारा, डायरेक्ट प्रश्न विचारा.
माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितलं ही राजकीय सभा नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याच्या स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही पंच्याहत्तर ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिले मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर पंच्याहत्तर निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रात, अठ्याहत्तर झाले, सरांनी पंच्याहत्तर सांगितल्या, तुम्ही अठ्याहत्तर, हरकत नाही, तीनच्या खाली वर.
अठ्ठ्याहत्तर
सर बीजेपीचं एक टक्का पण मतदान हल्लेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगते, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत, एक टक्काही मतदान हल्लं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एससीनी भरभरून मतं दिली, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात काय दिलं. एससीचं द्या सोडून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं सगळी महाविकास आघाडी, हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं, तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं. आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे. ओके, त्या बाय इलेक्शनमध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतोय आणि काँग्रेसमधनं उभारतोय, ही कुठली भाषा आहे? आणि तो कोणाला निर्भय बनवतो? आणि तिसरी गोष्ट, ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर आरएसएसला विरोध करताय, बीजेपीला विरोध करताय करताय त्या उमेदवार त्यांच्या परिचय पत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले, नमस्ते सदावत्सले म्हणते मी, आणि मी संघाच्या शाखेतनं मला नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटलंय, हे त्यांच्या परिचय पत्रात नमूद केलंय. तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, तुम्ही आल्या आल्या त्यांचं नाव घेतलंय, कारण त्यांच्या परिचय पत्रात clear cut, yes clear cut mention केलेलं आहे त्यांनी, त्यामुळं.
झालं का तुमचं? पटकन सांगून देतो.
आणि तिसरी गोष्ट सर सगळ्यात महत्वाची, नाही नाही सर, राहिला राहिला सर, लास्ट आहे बघा विचारायचे, बघा हे विचारू नये हा प्रश्न, दोन मिनिटं हा प्रश्न मला विचारायचा नव्हता, पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मुळव्याधाचं ऑपरेशन झालंय, येस आहे मग झालं का?
आता खूप नका विचारू तुम्ही, निर्भय बनव आहे म्हणून आम्ही सहज विचारतो तुम्हाला. तुमचं झालाय का ऑपरेशन मूळव्याधाचं?
हा मग तेच विचारतो विचारतो झालं
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचं बा, असं नाही करायचं. हे हे चुकीचं आहे. तुमचं झालाय का मूळव्याधाचं ऑपरेशन? बोलता का तुम्ही? तुमचं झालाय का? सध्याचं झालाय का?
बोल बोलण्यापूर्वी काही
काय?
सर्वांना कधीही उत्तर भाषण ऐकायसाठी नाही आलो, आम्ही सरांचं भाषण ऐकायसाठी आलेलो आहोत. तुम्ही लेखी पत्रात घ्या, तो उत्तर देतो. शांतता शांतता ठेवा, शांतता ठेवा. मला भाषण करू द्या शांतता ठेवा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण जागेवर बसा कृपा करून.
कृपा करून जागेवर बसा, आपापल्या आपापल्या जागेवर बसा.
आपल्या कार्यकर्त्यांनी शांत व्हा, त्याला काय बोलायचं बोलू द्या. आपल्या कार्यकर्त्यांनी शांत व्हा.
शांतता पाळा, शांतता.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपलं विश्वमोहन चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं, काही मुद्दा नाहीये. आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या, त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले. पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होऊन जाईल. माझी सर्वांना विनंती आहे.
पोलीस दादा, पोलीस दादा, तुम्ही तुम्ही पण शांत बसा. त्यांना शांत बसा, तुम्ही शांत बसा.
ऐका ना, ऐका ना.
मी भाषण सुरू करतोय, ऐका, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
सुरू करा, मी प्रश्न विचारला, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ
मी काल कालचा माझा व्हिडिओ बघा आणि त्यात मी तुमच्याबद्दल काय बोललो ते वंचित बद्दल बघा, कालचा माझा व्हिडिओ बघा.
मी काय म्हणतो प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे, आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढाच प्रश्न आपल्या पुढे आता.
प्रश्न विचारलाय. पोलीस त्यांना घेऊन जा, पोलीस त्यांना घेऊन जा.
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
सगळे भिकारी लोक
हो, तुम्ही पण बोला की आता व्यवस्थित.
रिझर्वेशनवर गदा आली आहे. इथं बसलेले एसटी नो, लाज वाटू द्या तुम्हाला.
अरे तू पैसे घेऊन बोलायला आलाय काय?
हा, लाज वाटू द्या तुम्हाला. इथं एसटी वाले बसलेला सगळ्यांना. प्रश्न काय विचारलो? प्रश्न अहो, तुमची अवकात पाहिजे ना द्यायची, तुम्ही स्ट्रॉंग पाहिजे. द्या उत्तर मला, मी देतो उत्तर. संविधानिक अधिकार, मी व्यवस्थित प्रश्न विचारला, मला उत्तर द्या. बोललं पाहिजे ना. निर्भय तर निर्भय द्या उत्तर. का केले म्हणून आर एस एसच्या उमेदवाराला पाठिंबा देता का तुम्ही? सुपारी घेऊन स्वतः सुपारी घेऊन बाजू पाकिट घेऊन आलेली लोक आहेत ती दलिंदर, पाकिट मार लोक आहेत. प्रतिष्ठा, माझी प्रतिष्ठा मला माहिती आहे. संविधानिक अधिकारी प्रश्न विचारला, that's it. नाही ना, मी चुकीचं नाही विचारलं सर.
हे ते तुम्ही त्यांच्यासोबत आहे का? सोबत आहेत आम्ही त्यांच्या सोबतच आहे. त्यांच्या सोबत आहे.
त्याची सभा नाही, निर्भय सभा आहे ना. माझा प्रश्न विचारला, मी संपला विषय.
तुम्ही आमचे नेते आहे राव.
मी चुकीचं नाही विचारलं.
संविधान
ऐका, मी चुकीचं काहीच विचारलं नाही ना तिथं. चुकीचं काय होतं मला सांगा, मला सांगा.
तुम्ही मूळव्याधचा विषय काढून होता ना,
ऐका ना, इकडे बघा. जर माझ्या जर माझ्या नेतृत्वावरती तुम्ही म्हणताय की तुम्ही हार्ट पेशंट आहे, मला माहिती आहे. मी सहज विचारलं, मुलग्याचं ऑपरेशन झालंय का? तर माझं झालं. मी सांगतो ना तुम्हाला, काय प्रॉब्लेम काय त्याला? तुमच्या शरीराचा भाग आहे ना. सहज विचारलं सर, मुलग्याचं ऑपरेशन झालंय का? कारण मी ते उपवासात्मक तुम्हाला उदाहरण देणार होतो अख्ख्या राजकारणाचं.
नाही, नाही, मुद्दा कसा आहे, तुम्ही नाही
हा सर, टॉपिक चेंज नव्हता. नाही ना, कनेक्टेड टॉपिक माझा ऐकून तर घ्यायला पाहिजे होतं.
बॉडी शेमिंग तुम्हाला माहिती आहे ना?
बॉडी शेमिंग नाही आहे.
नाही नाही, पण तो त्यांच्यामध्ये होतो ना तो.
See body, I am asking you, body shaming जर असेल बाळासाहेब.